हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्वांना तर माहीतच आहे, सर्वात पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय जो ठरलेला आहे तो म्हणजे अजित दादा पवार यांचं निधन. तर अख्ख्या महाराष्ट्राला हुळहुळ लावणारा व्यक्ती होता आणि खूप चांगल्या प्रकारे व्यक्तिमत्व होतं. राजकारणामध्ये एक हिरा म्हणता येईल आपल्याला, त्या प्रकारचा माणूस लाभलेला होता. आणि तर त्यांच्या निधनामुळे अखंड जो महाराष्ट्र आहे तो पूर्ण शोकाकुळ आहे. तर म्हणजे शेवटच्या दहा मिनिटामध्येच जे काही घडलं तर त्याचे सर्वत्र व्हिडिओ तर आपण बघितलेलेच आहे. म्हणजे ज्यावेळेस माणूस घरातून निघतो ना तर त्यावेळेस परत पोहोचलच याचीसुद्धा गॅरंटी नाही राहत. एकदा बाहेर पडला तर तो पडला, जोपर्यंत घरात येत नाही तोपर्यंत त्याची गॅरंटी नाही. आणि असंच काही पवारदादांच्या याच्यात पण घडलेलं आहे. तर शेवटचे दहा मिनटंच फक्त त्यांना बारामतीमध्ये पोहोचण्यासाठी शिल्लक होते आणि त्या दहा मिनटामध्येच विमानाचा स्फोट झालेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. म्हणजे निधनसुद्धा इतकं दुर्दैवी प्रकारचं झालेलं आहे. तर पूर्ण त्यांच्या हाडं शरीराचं जे काही आहे ते दोन भाग झालेले होते. म्हणजे सर्वात महत्त्वाचं की माणूस पण म्हणजे असं ओळखू आलेलं आहे, कारण कपड्यांवरून ते नेहमी सफेद व्हाईट कपड्यांमध्ये असायचे, तर त्या कपड्यांमुळं ते ओळखू आलेले. आणि जे काही त्यांचे कागदपत्र होते तर ते पूर्णपणे अस्ताव्यस्त झालेले होते. त्याच्यामुळे त्यांचं त्या व्हाईट कपड्यांवरून ते कोणत्या सीटावर बसलेले होते हे सुद्धा तिथं उघड झालेलं आहे. तर सर्व लाडक्या बहिणींचा भाऊ या जगातून हरपला आहे. तर लाडका भाऊ आणि त्यांनी सत्तेमध्ये आल्यावर महिलांसाठी चांगलं का काम केलेलं होतं, कारण आत्तापर्यंत कोणीच लाडकी बहीण योजना दिलेली नव्हती. तर त्यांनी लाडकी बहीण योजना पण चालू केलेली होती. तर सर्व लाडक्या बहिणींना पण एक धक्का बसलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणींचा भाऊ हरपला आहे. तर त्याच्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचं राजकारणामध्ये सुद्धा खूप म चांगलं व्यक्तिमत्व होतं. आणि जे म्हणतात ना, जो आवडला सर्वांना तोच आवडला देवाला, तर असंच काहीतरी घडलेलं आहे. आणि आणि असा विचारसुद्धा केला नव्हता बरं का कोणी का अजितदादांसोबत असं काही घडू शकतं किंवा असं काही होऊ शकतं. पण जेव्हा पावणे नऊ वाजता सकाळी स्टेटस वगैरे पडले, बातम्या चालू झाल्या ना, तर अख्खा महाराष्ट्र म्हणजे पूर्ण हळहळ व्यक्त करत होता आणि पूर्ण असं धक्का बसल्यासारखं झालेलं होतं. तर खूप काही माणसं अशी असतात की ती म्हणजे घरच्यांनाच नाही तर पूर्ण जगालासुद्धा हुरहुर लावणारे असतात. तर त्याच्यामुळं चांगलं कर्म करा, चांगलं राहा, कारण आयुष्याला काही वन्स मोर नसतो. एकदा आयुष्य गेलं ते गेलं. आणि जोपर्यंत माणूस अस्तित्वात आहे ना तोपर्यंत खूप म त्याची मिमी असते. आणि जो प जेव्हा तो जातो ना तेव्हा त्याचं सगळंच मातीमोल होऊन जातं. त्याचं खाणं जातं, पिणं जातं, जे काही आहे समाजामध्ये वावरणं पण जातं. तर असा माणूस कदाचित पुन्हा राजकारणामध्ये होईल की नाही सांगता येत नाही.
तर त्यांच्यामुळं लाडक्या बहिणींना पण चांगला सपोर्ट भेटलेला होता, कारण महिन्याला जे काही पंधराशे भेटायचे ना ते तिच्या हक्काचे होते. कारण घरच्यांकडं खर्च करण्याला मागण्यापेक्षा आहे ना तिचे तिचे पंधराशे रुपये तिला भेटत होते आणि जे काही खर्च पाणी होता तो वर्षभर चालायचा. आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, घरात पैसे मागायची गरज नव्हती. पंधराशे आले की शॉपिंग करणं, तर असं व्यवस्थित चालू होतं. पण आता काय माहिती लाडक्या बहिणीची पण चालतं की नाही काही सांगता येत नाही. तर चला, भावपूर्ण श्रद्धांजली अजित दादा पवार यांना. तर बारामतीसाठी सुद्धा त्यांनी खूप काही केलेलं होतं, कारण बारामती हे त्यांचं गावच होतं आणि तेच बारामतीतली लोकं त्यांना वाचवण्यात अयशस्वी ठरले. म्हणजे सर्वात महत्त्वाचं की ज्यावेळेस स्फोट झाला त्यावेळेस तिथल्या महिला शेतीमध्ये काम करत होत्या, त्यांनी पण तो पूर्ण बघितला, परंतु अग्निशामक दलाची जी काही गाडी होती तर ती वेळेवर न आल्यामुळं त्यांना कोणालाच वाचवण्यामध्ये यश आलं नाही. कारण म्हणजे असं काही म्हणतात की त्याच्या त्या गाडीमध्ये पाणी नव्हतं किंवा काही म्हणतात की कमी पाणी होतं. तर तिथल्या महिला ज्या होत्या ना शेतीमध्ये काम करणाऱ्या, तर त्या महिलांनी अक्षरशः बादलीने पाणी आणून त्याच्यावरती ओतलं होतं, परंतु आग भीषण असल्यामुळं त्यांच्याच्यानी काही ते प्रयत्न सक्सेस झाले नाही. पण त्यांच्या परीने जे काही आहे ते त्यांनी केलेलं होतं.
हो ना.
तर बघा, चालू आहे शेंगा खुडायचं काम. आणि त्या दिवशी पण मी शेंगा खुडता खुडता काही व्हिडिओ दाखवला नव्हता, कारण व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं. तर भरपूर असं निब्बर शेंगा झाले आणि निब्बर शेंगा काही बाजारात जाती नाही, त्याच्यामुळे हे जे शेंगा आहे ना ते फक्त गाईंना तोडून टाकायचे, आपण जनावरांसाठी तोडायचे आहे. कारण बाजारामध्ये ना खूप कवळी शेंग लागते आणि ह्या ज्या निब्बर आहे ना तर त्या जनावरांना तोडून टाकायचे आता. आणि शेंगा बघा किती लागलेले मस्त घुंगरावर. आणि जेव्हा मार्केट होतं ना, म्हणजे वीस रुपये पंचवीस रुपये पावशेर जायचे ना, तर तेव्हा या शेंगा येत नव्हत्या बरं का, खूप कमी होत्या. असं पुरून काढून खूप. आणि आता शेंगा जास्त आले तर भाव नाही त्याला. आणि ही शेंगा अशी बाजारात चालत नाही, तर त्याच्यामुळे ह्या खुडून टाकावं लागत त्या. जेवढे नुकसान होते शेतकऱ्यांचे, आणि नुकसान सहन करणारा फक्त एकमेव आहे शेतकरी, तर बाकीचे एवढे नुकसान सहन करू शकत नाही. तर बघा, इथं चालू आहे माझं उडीद कुटायचं काम, कारण हा उडीद जो आहे ना तो पावसाळ्यात केलेला होता आणि ह्या वालामुळे ना त्याला काही हात पोचत नव्हता. तर फायनली म्हटलं आज ज्या शेंगा आहे ना त्या थोड्याशा कुटून घेऊ.
गौरे, जास्त झालं काय? मुस्काड कर तिकडं.
कारण जे काही कुटलेलं होतं ना तर ते नीट करून ठेवलेलं होतं, पण या शेंगा ज्या शिल्लक होत्या ना त्या तर काही कुटलेल्या नव्हत्या, तर त्याच्यामुळं ते आज चालू होतं. शेंगा फोडून झाल्यानंतर कुठेच काम. आणि इथं बघा हाताला फोडसुद्धा आला होता माझ्या, तर मी सांगत होते की हाताला फोड पण आला, कारण हे लाकडाने जे काही कुटायचं असतं ना तर ते <clears throat> सवय नसल्यामुळे ना आपल्या हाताला लगेच फोड येऊन जातो.
अय हौसा, गेट आउट.
तर त्याच्यामुळं हळूहळूच तयार केलं होतं मी ते.
गौरे, तोंड तिकडे घे, नाही तर तोंड
आणि आता शक्यतो मशीन झाल्यामुळे ना एवढं काही कुटण्याची वेळ येत नाही, पण हे थोडं होतं तर त्याच्यामुळं म्हटलं एवढ्यासाठी मशीन जे बोलवायचं तर हाताने तयार होऊन जाईल, पण भरपूरच अवघड आहे, म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे ते.
ए मच.
तर चला, व्हिडिओ आवडतर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला.